मित्रांनो, पहा, ही अकोल्यातील माझी मित्रमंडळी माझ्या पाठीशी किती पूर्ण ताकदीने उभी आहे. काय शाप आहे यमाची मला उचलून नेण्याची, ते यमाला मला बिलकुल हात लावून देणार नाही. अशी मित्रमंडळी लाभणं हे भाग्य लागतं, भाग्य लागतं, भाग्य लागतं. पहा कसे कौतुकानं माझ्या या चालण्याकडे पाहत आहे. पहा. पहा मित्रांनो, जान पहचान है जीना आसान है. म्हणून आयुष्यात मित्रमंडळी पाहिजेच. जसे घरचे लोक माया देतात तसेच मित्रमंडळी आधार देतात, उत्साह देतात, जगण्याची उभारी देतात. Thank you, thank you. माझ्या या अकोल्यातील मित्रवर्यांना माझा नमस्कार आणि त्यांनी जी माझी काळजी घेऊन राहिली त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. मायसेल्फ Ramdas Khandagde. शेवटी मनुष्य हा समाजशील प्राणी आहे. त्याला कोणीतरी पाठीशी आहे असं वाटलं तर जगण्यात उभारी येते. मायसेल्फ Ramdas Khandagde.